नवापूर रेल्वे उड्डाण पुलाजवळ ट्रकला भीषण आग, वेळेवरच्या प्रयत्नांनी टळला मोठा अनर्थ. नवापूर आज सकाळी सुमारे 7च्या सुमारास बुऱ्हाणपूरहून वापीकडे निघालेला मालवाहू ट्रक क्रमांक GJ 15 AT 7343 Navapur येथील रेल्वे उड्डाण पुलाजवळ अशोक लेले गॅरेजसमोर अचानक पेटला. चालत्या गाडीला अचानक लागलेल्या या भीषण आगीत काही क्षणातच संपूर्ण ट्रक आगीच्या भक्ष्यस्थानी गेला. ड्रायव्हरने प्रसंगावधान राखत ट्रक पुलावर थांबवला. त्यावेळी जमा झालेल्या नागरिकांनी तात्काळ नवापूर नगर परिषदेच्या अग्निशमन विभागाला फोन करून घटनेची माहिती दिली. अग्निशमन विभागाचे चालक सलीम पठाण व त्यांच्या पथकाने तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. त्यांच्यासोबत वाहतूक पोलीस ज्ञानेश्वर खांडेकर, त्यांचे सहकारी, नगर परिषद कर्मचारी आणि इतर सुरक्षा यंत्रणांनी एकत्रितपणे आग आटोक्यात आणली. वेळेवरच्या प्रयत्नामुळे मोठा अनर्थ टळला. या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नसली तरी ट्रकचे पूर्ण आर्थिक नुकसान झाल्याचे सांगण्यात येत आहे. आगीचे कारण अद्याप स्पष्ट नाही. Short circuit, engine over heating किंवा इंधन गळती यापैकी कोणतेही कारण संभाव्य असू शकते. या घटनेची चौकशी सुरू आहे. या आगीत काही वेळ रेल्वे उड्डाण पुलाजवळ वाहतुकीत अडथळा निर्माण झाला. मात्र वाहतूक पोलिसांच्या तात्काळ मार्गदर्शनाने वाहतूक पुन्हा सुरळीत करण्यात आली.
मेरा नाम कम्मू खान। बुरहानपुर से वापी जा रहे थे हम, तो पिछले टायरों में बीच के गाले के अंदर आग लग गई। आग लगी तो मैं उतर के देखने लगा तो पब्लिक बहुत सारी बहुत जमा हो गई। बपाबप दोनों तीनों चारों टायर फूट गए, जल गए टायर।
तो तुम्हारे को गाड़ी चलते में आग लगी थी क्या?
आओ।
तो तुमने एकदम गाड़ी रोक दी?
रोक दी।
सही। तो तुम्हारे साथ आपका किन्नर भी था?
हाँ, है ना, किन्नर भी था।
नवापूर बोलतोय, महाराष्ट्र ऐकतोय. charcha.navapur, लोकशाहीचा बुलंद आवाज. संपादक गिरीश सोनवणे.